प्राध्यापक डॉक्टर प्रदीप दंदे यांचा सेवागौरव सोहळा संपन्न. विविध सामाजिक संघटनेच्या वतीने सत्कार. विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी अमरावती द्वारा संचालित महिला कला वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीने राज्यशास्त्र विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर प्रदीप दंदे यांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्ताने त्यांचा सेवागौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर तुषार देशमुख हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर अशोक पळवेकर, माजी माहिती व तंत्र अधिकारी माननीय सुधाकरराव तलवारे, इंदिराबाई मेघे महिला महाविद्यालय अमरावतीचे प्राचार्य डॉक्टर अजय कोल्हे, डॉक्टर सीमा जगताप, सम. गा. बा. अमरावती विद्यापीठाचे अधिसभा सदस्य डॉक्टर विजय कापसे, सौ. किरण प्रदीप दंदे हे उपस्थित होते. या सेवागौरव सोहळ्याची सुरुवात संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून झाली. प्रास्ताविकाद्वारे इंग्रजी विभागप्रमुख डॉक्टर सीमा जगताप यांनी डॉक्टर प्रदीप दंदे यांच्या महाविद्यालयीन कारकिर्दीवर प्रकाशझोत टाकला. यानंतर डॉक्टर विजय कापसे यांनी डॉक्टर दंदे यांच्या मैत्रीपूर्ण जीवनातील आठवणींना उजाळा दिला. ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत व साहित्यिक डॉक्टर अशोक पळवेकर यांनी प्राध्यापक डॉक्टर प्रदीप दंदे यांच्या शैक्षणिक, राजकीय व सामाजिक वाटचालीत ते कसे आदर्श जीवन जगत आले आणि शैक्षणिक सेवेची 30 वर्षे अतिशय स्वच्छ व प्रामाणिकपणे पार पाडली याबद्दल मार्मिक विचार मांडले. आंबेडकरी चळवळीतील पॅथर, कर्तव्यदक्ष कार्यकर्ता ते आदर्श शिक्षक असा जीवनप्रवास माननीय सुधाकर तलवारे यांनी मांडला. इंदिराबाई मेघे महिला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अजय कोल्हे यांनी डॉक्टर दंदे यांना भावी वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. यानंतर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर तुषार देशमुख यांनी डॉक्टर श्री व सौ. दंदे यांचा पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह व भेटवस्तू देऊन यथोचित सत्कार केला. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर प्रदीप दंदे भावूक झाले. महाविद्यालयात सेवा देत असताना केलेल्या शैक्षणिक व सामाजिक संघर्षाच्या आठवणींना उजाळा देत विदर्भ युथ वेलफेअर सोसायटीचे संस्थापकीय अध्यक्ष प्राध्यापक राम मेघे बाबूजी यांनी शैक्षणिक सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल मनस्वी आभार व्यक्त केले.
तसेच कौटुंबिक सदस्य, महाविद्यालयातील मित्रपरिवार यांचे सुद्धा मनोमन आभार व्यक्त केले. यावेळी केलेल्या अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर तुषार देशमुख यांनी प्राध्यापक डॉक्टर प्रदीप दंदे यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करून त्यांचा सहवास आणखी काही काळ लाभावयास पाहिजे होता. त्यांच्या हरहुन्नरी व्यक्तिमत्वातून बऱ्याच गोष्टी नव्याने शिकायला व अनुभवायला मिळाल्या असत्या, असे मत व्यक्त करून त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर अतुल वानखडे यांनी तर आभार प्रदर्शन कुमार निकिता सुलताने हिने केले. विदर्भ युथ वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर नितीनजी धांडे, उपाध्यक्ष ॲड. उदयजी देशमुख, कोषाध्यक्ष डॉक्टर हेमंतजी देशमुख, सचिव श्री युवराजसिंग चौधरी, सदस्य श्री नितीनजी हिवसे, डॉक्टर सौ. पूनम चौधरी, श्री पंकज देशमुख, प्राध्यापक विनय गोहाड, प्राध्यापक गजानन काळे यांनी प्राध्यापक डॉक्टर प्रदीप दंदे यांना निवृत्तीनंतरच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला प्राध्यापक संजीव भुयार, प्राध्यापक अनिता धुर्वे, प्राध्यापक दीपक सुखदेवे, प्राध्यापक नितीन भालेराव, प्राध्यापक मृणाली वानखडे, प्राध्यापक नीलिमा टिचुकले, प्राध्यापक पूजा देशमुख, श्री प्रशांत देशमुख, श्री सदान शिवे, नितीन अंभोरे, अनिल शास्त्रकार, रजनी वघवे, रेखा मेश्राम व मोठ्या संख्येने विद्यार्थिनी उपस्थित.